नमस्कार मित्रांनो, रात्रीचे 10 वाजले आहे, सगळ्याकडे अंधार आहे, सगळे झोपले आहे आणि मनात एक सहज विचार चालू होता की बाबा माणसाचं आयुष्य एवढं चांगलं आहे, मग माणूस काही इच्छा असतो, खूप साऱ्या इच्छा असतात, माणूस असं का आपल्या इच्छा मारतो? तर खरंच वाटतं की कधीकधी आपण इतक्या दगदगीच्या आणि विचारात अडकतो की आयुष्य खरोखर अनुभवायला आपण विसरतो. लोक काय म्हणतील, लोक काय विचार करतील यांचाच विचार करत बसतो आणि स्वतःसाठी आपला वेळ आपण हरवून टाकतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे, लोक नेहमी काहीतरी बोलणार, लोक हसतील, लोक टीका करतील, अपेक्षा करतील, पण त्यात आपण स्वतःला हरू नका. ही वेळ, हा क्षण पुन्हा कधीच येणार नाही. आपल्या आजूबाजूला अनेक लोक राहतात जे नेहमी इतरांच्या म्हणण्यानुसार आपला निर्णय ठेवतात. शाळेत असो, कॉलेजमध्ये, ऑफिसमध्ये किंवा समाजात, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस लोक काय म्हणतील याचा विचार करत बसू नका. परंतु जर आपण प्रत्येक गोष्टीसाठी थांबलो तर स्वतःसाठी जगायचं कसं? आपण नेहमी म्हणतो की हा लोक काय म्हणतील, ते पाहुणे काय म्हणतील. अरे आपण आपल्यासाठी जगा, दुसऱ्यांचा विचार कशाला करता? जीवन आपलं आहे, आपण आपल्यासाठी जगायला पाहिजे ना. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते, यार मला पोहायचं शिकायचं आहे, मला बासुरी वाजवायची आहे, मला स्केटिंग शिकायची आहे, मला फिरायला जायचं आहे, मला इकडं जायचं आहे, मला हे खरेदी करायचं असतं. पण आपण आपल्या इच्छा लोक काय म्हणतील याच्यामुळे आपण सगळे बंद करून टाकतो. आणि मग त्याचा उपयोग काय, आयुष्याचा उपयोग काय, पैसा काय कामाचा? ओके, ज्यावेळेस माणसाकडे पैसा नव्हता त्यावेळेस माणूस खूप आनंदी जगायचा. आज माणसाकडे सगळं आलं तर माणूस म्हणतो अरे हा काय म्हणेल, तो काय म्हणेल. जाऊ द्या ना, कशाला विचार करता लोकांचा. आयुष्य आपलं आहे, आयुष्य जगा. जोपर्यंत माणूस यंग आहे ना तोपर्यंत आपल्या इच्छा पूर्ण करा. कारण की पैसा, पाणी, गाडी, बंगला ह्या गोष्टी येतच राहणार, जातच राहणार. जेव्हा आपण कमवू तेव्हा आपलं वय होणार. ओके, यंग पिढीमध्ये तर सगळं काही होणार नाही. जेव्हा 35, 40, 45, 50च्या रेंजमध्ये असेल तेव्हा खूप पैसा असणार, पण त्यावेळेस आपल्याकडे जो हा एज आहे एन्जॉय करायचा किंवा आपल्या काही इच्छा असेल, हा इच्छा पूर्ण त्यावेळेस करायचा आपल्याकडे पॉटेन्शियल नसणार. म्हणून मित्रांनो, जे काही करायचं ना बिनधास्त करा, लोकांचा विचार अजिबात करू नका. आपलं आयुष्य आहे, आपण आनंदात जगा. खूप साऱ्या इच्छा असतात हो, प्रत्येकाला, तुम्हाला इच्छा आहे, मला इच्छा आहे, पण आपण नेहमी त्यात दडपून टाकतो की लोक काय म्हणतील, नेमकं लोक हसतील, बोलतील, टोमणे मारतील. त्याच्यामुळे आपण स्वतःला कधीही कमी समजू नका कोणापेक्षा. लोकांना हसू द्या, काय करायचं करू द्या लोकांना, पण आपलं आयुष्य आपण फ्री जगायचं. फक्त मित्रांनो, जगताना एकच करायचं, आपल्या मनाला प्रश्न विचारायचा आहे, आपण जे करतो ते योग्य करत आहे का?
आणि आपल्या मनाला प्रश्न हो योग्य आहे, बिनधास्त करा, कुणाचाही विचार करू नका, आपलं आयुष्य हे आनंदात जगा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ फक्त मी एक माझ्या मनातून व्यक्त करण्यासाठी बनवला होता. सहज मी विचार करत बसलो होतो की यार, माणसाचं आयुष्य एवढं मोठं आहे, माणूस आज चंद्रावर गेला आहे, प्रत्येक गोष्टी करतोय माणूस आज, पण स्वतःसाठी माणूस खरंच जगतोय का? माणूस किती दगदगीचं जीवन जगतोय आज. ओके, जाऊ दे, आता वेळ झाला आहे खूप, आता झोपूया. Bye bye, good night.